आहा, बाहेर असा मुसळधार पाऊस आणि घरात गरम गरम वाफाळलेला चहा आणि त्याबरोबर खमंग कुरकुरीत अशी भजी. आह, मग काय विचारायलाच नको. तर अशाच ह्या पावसाळ्यात गरम गरम आणि कुरकुरीत भजी म्हणजे शिमला मिरचीची. ह्या शिमला मिरचीच्या भजीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. करायला एकदम सोपी आहे. घरातल्या घरगुती सामानातून ही झटपट अशी भजी तयार होते. खायला त्याहूनही टेस्टी आहे. रेसिपी सुरू करण्याआधी जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भजी करण्यासाठी आता इथे सर्वप्रथम मी पाच ते सहा एवढ्या मीडियम साईजच्या शिमला मिरची स्वच्छ कापून धुवून साफ करून घेतल्यात आणि जशा आपण चायनीजसाठी कापतो नाही का उभ्या आणि पातळ, तशाच आपण सर्व कापून घेणार आहोत. आता इथे वाटण्यासाठी मी सात ते आठ लसूण पाकळ्या, कढीपत्ता घेतलेला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर काडी सकट घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये आपण दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिश्रण त्यामध्ये घालून त्यामध्ये मी सव्वा वाटी एवढं बेसन घातलेलं आहे आणि पाव वाटी एवढं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता सुरुवातीला तुम्ही अंदाज घेताच पीठ इथे बेसनाचं ॲड करायचं आहे, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. आता ह्यामध्येच मी सव्वा चमचा एवढं धने पावडर घेतलेली आहे, दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि चिली फ्लेक्स घेतलेला आहे एक चमचा. आता ह्यामध्येच मी कसुरी मेथीसुद्धा घेतलेली आहे. जर तुम्हाला कसुरी मेथी वापरायची नसेल तर इथे तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आता इथे एक चमचा अख्खं जिरं घेतलेलं आहे आणि सव्वा चमचा एवढं मी ओवा घेतलेला आहे. ओवा दोन्ही हातामध्ये असा क्रश करून घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ. आता इथे मस्त गरम गरम एक ते दोन चमचे एवढं तेलाचं मोहन घातलेलं आहे. त्यामुळे भज्या काय होतात, छान अशा कुरकुरीत होतात. आता हे सगळं मिश्रण सुरुवातीला आपण सुकंच हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना लक्षात ठेवायचं की इथे जरासुद्धा पाणी वापरायचं नाही आहे. आता छान असं हे मिक्स झालं ना की त्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटासाठी ते साईडला ठेवायचं आहे. आता दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे आपलं जे मिश्रण आहे ते ओलसर झालेलं आहे. म्हणजे जेवढं पाणी जेवढं सुटायचं होतं तेवढं ते पाणी छान असं सुटलेलं आहे. आता त्यामध्ये अंदाज घेत आपण पाणी मिक्स करायचं आहे.
आता इथे मी जास्त पाणी घातलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता पाववाटीपेक्षा पण कमी पाण्याचा इथे मी वापर केलेला आहे. आता इथे पाणी घालून व्यवस्थित मिश्रण मिक्स केलं आहे. आता इथे थोडंसं मला पा पाणी जास्त वाटलं म्हणून मी पुन्हा इथे दोन ते तीन चमचे एवढं बेसन घातलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी व्यवस्थित ॲडजस्ट केलेली आहे. आता तुम्हीसुद्धा पाणी हे अंदाज घेत घेतच घालायचं आहे. आता हे परफेक्ट असं आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. पीठ भिजवतानाच मी ऑलरेडी तेल तापत ठेवलेलं होतं. आता ह्यामध्ये बारीक गॅसवर आपण म्हणजे मंद गॅसवर आपण एक एक जशी आपण कांदा भजी सोडतो नाही का, तशीच आपण ही भजी सोडून छान अशी खरपूस दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर भाजल्यामुळे भज्या ह्या आतपर्यंत छान अशा शिजतात. आता अशाच प्रकारे आपण उरलेल्या भज्यासुद्धा तळून घेणार आहोत. आता त्याच तेलामध्ये भजीबरोबर खायला मस्त अशी मी हिरवी मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे. छान अशी मिरची खरपूस तळून झाली ना की ती भजीबरोबर मस्त मिरची खायला रेडी झालेली आहे. आता ह्या अशा खमंग कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी शिमला मिरचीची भजी तयार झालेली आहे. तुम्ही गरम गरम वाफाळलेला चहा आणि ही भजी, वा काय बेत काही निराळाच असतो. ह्या पावसामध्ये नक्की तुम्ही ही माझी शिमला मिरचीच्या भजीची रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.